परभणी शहरातील राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलंय. परभणी शहरात राष्ट्रवादी congress अजित पवार गट दिव्यांग आघाडीच्या वतीने आयोजित बैठकीला प्रमुख अतिथी म्हणून विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक वारकरी, माजी नगरसेवक नईमभाई, शिवसेना महानगर प्रमुख गीतेश देशमुख, रामेश्वर आवरगंड, दिव्यांग आघाडी जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे आदींची उपस्थिती होती. राष्ट्रवादी congress पक्ष संघटन मजबूत करून आगामी निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पक्षासाठी काम करण्यासाठी विविध नियुक्त्या करण्यात आल्या असून दिव्यांग आघाडीच्या शहर अध्यक्षपदी गजानन दुधारे तर जिल्हा उपाध्यक्षपदी जलील अहमद खान यांची नियुक्ती करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं.
दादाचं मार्गदर्शन, आमचे नेते राजेदादा विटेकर यांच्या मार्गदर्शनानं आमचा दिव्यांग सेल ही उभारणी करून आमच्या अपंगाला न्याय देण्याचं काम आणि अपंगाला भविष्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं टाकणं किंवा त्यांचे कामाला अडीअडचणी येऊ नये म्हणून त्यांना खंबीरपणे नेतृत्व आमचे म्हणजे राजेशदादा विटेकर यांचं आहे.
म्हणावा तसा रोजगार अजूनसुद्धा दिव्यांग बांधवांना मिळत नाही आहे. तर आता आपण या दिव्यांग संघटना जी आहे आपली राष्ट्रवादीच्या अंतर्गत, त्याच्या माध्यमातून कसं काम करणार? रोजगाराचा प्रश्न आहे, अनेक दिव्यांग बांधवांच्या अजून नोंदणी नाहीत बरोबर, त्यासाठी कसा प्रयत्न असेल?
आम्ही आमच्या दिव्यांग सेलच्या या नावनोंदणी फॉर्म हे 8 दिवसामध्ये केलेत आणि प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही आमचे पदाधिकाऱ्यांकडे ते दिलेले आहेत. त्यांचं ते सर्वे होईल. त्याच्यामध्ये एक गोष्ट नमूद आहे की बाबा अपंगाला अडचण म्हणजे अपंगाची काय गरज आहे, म्हणजे त्यांना कोणती लाभ मिळाला नाही, जे त्या अर्जामध्ये नमूद करून आम्हाला ते अर्ज आमच्या कार्यालयामध्ये किंवा आमच्या पदाधिकाऱ्याच्या स्वाधीन करतील तर आम्ही त्यांच्या त्या अर्जाचा नक्कीच विचार करू आणि ती योजना असो किंवा लाभ असो आम्ही दिव्यांग लाभार्थ्याच्या घरापर्यंत पोहोचती करण्याचं काम ही आमची राष्ट्रवादी करेल.
निधीची ही तरतूद ह्या अर्थसंकल्पामध्ये झालेली आहे आणि लवकरच त्याची प्रोसेस चालू आहे. तर त्या प्रोसेसमध्ये आता सध्याच्या काळात तात्पुरता म्हणजे त्याचा आढावा घेणं आणि त्याची माहिती देणं सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे काम करत आहेत.
आज अनेक अडचणी, अनेक समस्या आहेत अजून दिव्यांगांना संघटनेच्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून कशी सोडवणूक राहील यांची?
सध्याच्या परिस्थितीमध्ये दिव्यांगासाठी असलेले साहित्य वाटप आणि त्यांना जी लागणारी मदत ज्या शासनामार्फत सेवा सुविधा दिलेल्या आहेत त्या सर्व आम्ही पक्षाच्या मार्फत देण्याचं काम चालू आहे.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.